नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना
आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्श भूमी पातुर्डा येथे 29 मे हा दिवस उत्साहात साजरा.
हजारोच्या संख्येने सहभागी होत आहे आणि या जत्रेमध्ये सर्व उपासक उपासिका या बाबासाहेब आंबेडकरांनी
निसर्ग आहे तो.
तारीफ लावली का बाय कुदल्या नाही पाहिजे तारीफ एवढी.
संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 29 मे 1929 साली या ठिकाणी येऊन खूप मोठी क्रांती त्यांनी घडवली होती आणि धर्मांतराचा पहिला लढा येथूनच सुरुवात करण्यात आला होता. आणि हा लढा बहुजनांच्या शोषित पीडित समाजातील घटकांना सदैव आठवणीत राहो याकरिता पूजनीय ज्ञानज्योती महास्थवीर तसेच विनयबालजी महाथेरो व त्यांचा भिक्षू संघ सातत्याने जलम या ठिकाणावरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पातुर्डा या गावाला आले होते.
त्याच मार्गाने जलंबवरून पातुर्ड्यापर्यंत हजारोच्या संख्येने 29 तारखेला येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी विहीर अस्पृश्य समाजाला पाणी पिण्याकरिता मोकळी करून दिली होती त्या पदस्पर्श जागेला व विहिरीला वंदन करून धम्म उपासक व उपासिका यांना त्रिशरण पंचशील देण्यात आले.
Gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyaṃ बुद्धं शरणं गच्छामि. Dutiyaṃ dhammaṃ शरणं गच्छामि. Dutiyaṃ saṅghaṃ शरणं गच्छामि.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyaṃ buddhaṃ शरणं गच्छामि.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyaṃ dhammaṃ शरणं गच्छामि.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyaṃ saṅghaṃ शरणं गच्छामि.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saraṇaṃ saraṇaṃ gamaṇaṃ niṭṭhitaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu. Imaṃ tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Arahaṃ buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā. Ahaṃ vandāmi sabbadā.
त्यानंतर आलेल्या भिक्षू संघाला धम्म उपासक यांनी भोजनदान दिले.
Adhivāsetu no bhante saṅgho bhojanaṃ pānīyaṃ parikappitaṃ anukampā upādāya paṭiggaṇhātuṃ uttamaṃ. Dutiyampi adhivāsetu no bhante saṅgho bhojanaṃ pānīyaṃ parikappitaṃ anukampā upādāya paṭiggaṇhātuṃ uttamaṃ. Tatiyaṃ Adhivāsetu no bhante bhojanaṃ pānīyaṃ parikappitaṃ anukampā upādāya paṭiggaṇhātu uttamaṃ. Paṭisaṅkhā yoniso piṇḍapātaṃ paṭisevāmi devāya namaṃ namaṃ. Imassa kāyassa yāpanāya brahmacariyānuggahāya iti purāṇaṃ paṭihaṅkhāmi navañca vedanaṃ na uppādessāmi yātrā ca me bhavissati anavajjatā phāsuvihāro cāri bhavatu sabbamaṅgalaṃ rakkhantu sabbadevatā sabbabuddhānubhāvena sabbadhammānubhāvena sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. Sabbītiyo vivajjantu sabbarogo vinassatu mā te bhavatvantarāyo sukhī dīghāyuko bhava. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino cattāro dhammā vaḍḍhanti āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ.
Sādhu, sādhu, buddhaṃ namāmi.
ज्यांना ज्यांना लागलं त्यांना वाढायचं.
या पदस्पर्श भूमीला वंदन करण्याकरिता हजारोंच्या संख्येने आलेले धम्म उपासक व उपासिका यांना धम्मदेशना दिली.
हा दिवस महाराष्ट्र शासनाच्या वतीने म्हणजेच ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या दिवसाचा सर्व खर्च करण्यात येतो. यामध्ये भोजनदान सुद्धा दिल्या जाते. तरी पण आलेल्या जनसमुदाय यांची पूर्तता होत नसल्याने गावातील धम्मोपासक भोजनाची व्यवस्था करीत असतात.
29 मे हा दिवस या पातुर्डा नगरीमध्ये मोठ्या थाटानं हा साजरा करण्यात येतो आणि या ठिकाणी जो कार्यक्रम राबवला जाते हा केवळ ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनच नव्हे तर या ठिकाणचे जे समाज बांधव आहे, ज्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी उणी वाटते त्या ठिकाणी निळं वादळ हे सक्रिय असते. नेमकं आज त्यांनी या या ठिकाणी म्हणजे कशा प्रकारे कार्यक्रम केला आपण त्यांना विचारू. काय सांगाल तुम्ही?
29 मे 1929 साली इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथं एक दिवस एक रात्र मुक्कामी राहिले होते. त्याच्यामध्ये आम्ही त्या वर्षीपासून कार्यक्रम साजरा करत आहोत. पण आताचा कार्यक्रम हा सध्या ग्रामपंचायत सांभाळत आहे. ग्रामपंचायत पण ताकदीने कार्यक्रम पार पाडतो, पण श्रमदान इथं असं भरपूर जो पाहिजे तो भेटत नाही. त्याच्यामुळे आम्ही इथं पूर्ण पूर्ण समाज आपला पूर्ण श्रमदान देते इथं आणि बाहेरगावची येणारी मंडळी पण आम्हाला भरपूर सहकार्य करते आणि आम्ही स्वतः जवळचे बी काहीतरी मोलमजुरी करून काही जे पैसे करतो आम्ही बी त्याच्यात एक गोळा करतो, कारण की पब्लिक भरपूर येते. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण पूर्ण निळवादळ मित्रमंडळ इथं हजर राहतो सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत. आणखी म्हणण्याचा मतलब म्हणजे की सध्या आपल्याला श्रम भरपूर ज्या पद्धतीनं मिळायचं आहे ते मिळत नाही आहे. त्याच्यासाठी आपण बी आमच्या जे जवळचे 22 खेडे लागू ते पण आम्हाला सहकार्य करायला याच्या पुढे पाहिजेत अशी बी आमची एक इच्छा आहे. आणि याच्या पुढे बी आम्ही याच्यापेक्षा बी जास्त मोठा कार्यक्रम करण्याची आमची क्षमता आहे आणि आम्हाला असं वाटते, विश्वास वाटते की आम्ही कार्यक्रम पूर्ण केला पाहिजे. आता 29 मे 1929 साली इथं बाबासाहेब येला, दादा 3-4 वर्षाच्या बाद आपल्याला शताब्दीचा कार्यक्रम इथं चांगल्याच प्रकारे मोठा भव्य दिव्य करायचा आहे. त्याच्यासाठी आम्हाला पण इथल्या सर्व समाज बांधवाची साथ असणं आम्हाला पण गरजेची आहे असं आम्हाला असं वाटतं.
तसेच डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीचे सौंदर्य खरात व मोठे स्मारक व्हावे व या ठिकाणाला पर्यटक स्थळ म्हणून घोषित करण्यात यावे याकरिता स्थानिक पातुर्डा येथील असलेले माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष राजूभाऊ भोंगळ यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले. यावेळी ते बोलताना म्हणाले की,
आज 29 मे 1929 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पदस्पर्शाने ही पातुर्डा गाव भूमी पावन झाली आणि त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ मागच्या 30 वर्षापासून 29 मेचा मोठ्या थाटात कार्यक्रम होत आहे. मागील दिवसात आपण जे बाबासाहेब ज्यावेळेस आले होते 29 मेला, त्याची परिषद होती आणि परिषदेचे ते अध्यक्ष होते. एवढ्या मोठ्या महासूर्याचे पाय आमच्या या पातुर्डा गावाला लागले आणि खऱ्या अर्थानं आमची ही भूमी पावन झाली. आज 29 मेचे मागच्या 30 वर्षापासून जे कार्यक्रम चालू आहेत, दिवसांदिवस कार्यक्रम वाढत आहेत. खऱ्या अर्थानं येथे येऊन लोकांना प्रेरणा मिळते. आज आपण ज्या वास्तू ज्या शाळेत आहोत इथं बाबासाहेबांचं एक दिवसाचं वास्तव होतं आणि हे वास्तव असल्यामुळे येथे आल्यानंतर सुद्धा खूप मोठी प्रेरणा भेटते. मी आजच्या दिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सांगू इच्छितो की मागच्या दिवसात 2005 मध्ये मी जिल्हा परिषद सदस्य असताना या भूमीला आपण पर्यटनाचा दर्जा मिळवून घेतला आणि 2007 मध्ये जिल्हा परिषद उपाध्यक्ष आलो. त्यावेळी सर्वात पहिलं जर कोणतं काम केलं असेल तर या भूमीचा विकास करण्याचं काम केलं आणि येणाऱ्या दिवसात सुद्धा एवढ्या मोठ्या विश्वरत्न डॉक्टर बाबा आंबेडकरांच्या भूमीत आपण काहीतरी करू शकलो, त्यांच्या पायथ्याशी आपल्याला विकासाच्या माध्यमातून राहता आलं. खऱ्या अर्थानं मी माझं स्वतःच भाग्य समजतो आणि ही जे चळवळ आहे ही चळवळ पुढे नेण्याचं काम सुद्धा तुमच्या आमच्या आज 29 मेच्या निमित्तानं तुम्ही आपण संकल्प करूया, ही चळवळ पुढे नेण्याचं काम करूया. मी आजच्या शुभदिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी PT Ramteke साहेब चंद्रपूरहून आलेले आहेत आणि आपल्याला या 29 मे 1929चा जो या ठिकाणी जो उत्सव साजरा केला जातो त्याबद्दल आपल्याला सखोल माहिती देणार आहे.
तसेच पातुर्डा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त अस्पृश्य समाजातील लोकांना पिण्याकरिता विहिरी मोकळी करून देण्यासाठी आले होते का, याबद्दल त्यांनी गर्जना मराठी न्यूज सोबत बोलताना सखोल अशी माहिती सुद्धा दिली.
आपण त्यांना विचारू. काय सांगाल सर? परिचय द्या. तुमचा परिचय द्या.
मी डॉक्टर PT Ramteke बाबासाहेबांच्या पर्यावरण PhD करून मोहवरून PhD केलं आणि आज मी बाबासाहेबांच्या कार्यासाठी ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी आवर्जून मी बाबासाहेबांची विशेष अशी माहिती मी देत असतो. बंधूंनो, या पातुर्ड्याला येण्याचं मुख्य कारण म्हणजे ज्यावेळेला आपण बहिष्कृत भारत आणि मूकनायकचा अंक बघतो आहे त्यावेळेला तिथं या गावाबद्दल थोडीशी माहिती मला मिळाली. मग ऍक्च्युअली काही महूला जात असताना काही कार्यकर्ते मला मिळाले आणि त्यांनी पातुर्ड्याबद्दल माहिती दिली. त्यावेळेला मग इथे जे लक्ष्मीधर इंगळे होते त्यांच्या माध्यमातून भाऊसाहेब इंगळे त्या माध्यमातून मी इथं पातुर्ड्याला आलो आणि तेव्हापासून सतत मी इथं 5 वर्षापासून मी या पातुर्ड्या कार्यक्रमात येत आहे. बंधूंनो, या पातुर्ड्याचा इतिहास पाहत असताना बरेच सारे लोक सांगत होते की इथं बाबासाहेब आले, विहिरीचं उद्घाटन केलं, एक लग्नाला आले होते, पण वस्तुस्थिती ह्या लग्नाची सपशेल खोटी आहे. इथं एक तरी काय झालं, ज्या वेळेला एक महाराज परिषद घेत आली होती आणि त्या महाराज परिषदमध्ये इथे ज्या वेळेला आपल्या लोकांना अन्याय अत्याचार होत होते, आपले लोक हिंदू धर्म सोडून मुसलमान धर्मात जायला निघाले, पण बक्षरामजी दाभाडे ह्या व्यक्तीने त्यावेळेला बक्षरामजी दाभाडे ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या काळामध्ये एक ज्युरिस्ट म्हणून काम करत होते. ते मुंबईला गेले, बाबासाहेबच्या काळावर गोष्ट टाकली आणि बाबासाहेब इथं आणले. आणि खरा मुद्दा उपस्थित करण्याचा म्हणजे इथं ही जी परिषद झाली ती ऍक्च्युअली ही धर्मांतराची पहिली बैठक या पाचोट्याला घेण्यात आली, हे मी आवर्जून इथं सांगतोय. आणि म्हणून यानंतर आप सर्वांच्या सहकार्याने माझी एक अशी विनंती आहे की सर्वांनी मला जे सहकार्य केलं तर इथून धर्मांतराचं एक मी पुस्तक लिहिण्याच्या तयारीत आहे. त्या पुस्तकाचं नाव आहे धर्मांतराची ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि या पाथुड्याला त्या माध्यम कसं आपलं वर्तन देता येईल या माध्यमातून आपले सखोल असे प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद.
ठीक आहे, यांनी अशी सखोल माहिती आपल्याला या ठिकाणी सांगितली की या ठिकाणचा जो धर्मांतराचा जो लढा होता या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर आले होते आणि योगायोगाने या ठिकाणी एक लग्न सोहळ्यामध्ये सुद्धा ते सामील झाले होते. याबद्दलची अधिक आपण माहिती घेऊ. या ठिकाणी भाई सरदार आपल्या उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारू. काय सांगाल सर?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पातुर्डा भूमीमध्ये येण्याचा जो विचार होता तो विचार फार क्रांतिकारी विचार होता. अत्यंत क्रांतिमय अशा वातावरणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना एक मेसेज मिळाला की वराड प्रांतामध्ये अनेक तालुक्यांमध्ये महार लोक धर्मांतर करून मुस्लिम धर्मामध्ये प्रवेश करत आहेत आणि मुस्लिम धर्म ते स्वीकारत आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा उभा केला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये दबलेल्या कुचलेल्या लोकांना मी मुक्त केल्याशिवाय राहणार नाही, जर मी त्यांना मुक्त करणार नाही तर मी स्वतःला गोळी घालीन, अशा पद्धतीची जी भीम गर्जना बाबासाहेबांची होती त्या निमित्तानं येथील ब्रिटिश काउन्सिलमध्ये बक्षुराम दाभाडे आणि त्यांचे अनेक सहकारी, त्यात शंभूजी खंडारे असतील, DB टाले असतील, त्यात Deshmukh magistrate, retired Deshmukh magistrate असतील. टाले जे होते ते पाटील समाजाचे तेल्हाराचे होते आणि तेल्हाराचे टाले पाटील हे समाजवादी आणि धर्मवादी एक चांगला व्यक्ती होता. तर बाबासाहेब आंबेडकरांनी 28 मेला जलममध्ये उतरून जलम मार्गे ते तरोड्याला आले. तरोड्याला त्या रिटायर्ड देशमुखच्या घरी जेवण केलं आणि टालेंच्या मोटरमध्ये, त्यावेळेस मोटर म्हणायचे, कार म्हणायचे नाही, त्या मोटरमध्ये या ठिकाणी पूर्णा नदीच्या पात्रातून या पातुर्ड्याला बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आले. इथे आल्यानंतर पश्चिम वराड प्रांत परिषदेचे गोंदियापासून तर जळगाव खानदेश जिल्ह्यापर्यंत महार लोकांचे कार्यकर्ते होते आणि ते महार लोक सगळे पातुर्ड्याला जमले आणि या ठिकाणी जमल्यानंतर बाबासाहेबांचे 10 ठराव होते. 10 ठराव, तो पहिला ठराव होता सामाजिक क्रांतीचा उपक्रम करून सामाजिक क्रांतीमध्ये बदल घडवणे हा पहिला, आणि 10 ठराव शेवटचा तो ठराव होता 10वा, हा धर्मांतराचा ठराव होता. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी बक्षुराम दाभाडेच्या मुलीचं लग्न योगायोगाने लावलं. योगायोगाने असं लावलं की परिषद सुरू असताना 3 वाजता या ठिकाणी टाले बाबासाहेबांच्या स्टेजवर आले. याच ठिकाणी जिथे आम्ही उभे आहोत या ठिकाणी आले, म्हणजे बक्षुराम दाभाडेच्या मुलीचं लग्न आहे आणि हिंदू पद्धतीने ते लग्न लावायचं आहे. बाबासाहेब स्पष्ट बोलले की मी हिंदू पद्धतीने ते लग्न लावणार नाही, जरी 1929 साल होतं परंतु मी हिंदू पद्धतीने ते लग्न लावणार नाही. महात्मा फुल्यांनी जी क्रांती केलेली आहे, सत्यशोधक धर्माची क्रांती, जे ज्यांना मी वैचारिक गुरु मानलेला आहे त्या वैचारिक गुरुच्या माध्यमातून मी सत्यशोधक धर्माने तुमच्या मुलीचं लग्न लावतो, कुठलाही मंगलाष्टके म्हणणार नाही. आणि सत्यशोधक पद्धतीनं विज्ञानवादाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अगदी 3 मिनिटांमध्ये या वाड्यात जिथे दाभाडे वाडा आहे या ठिकाणी बाबासाहेबांनी ते लग्न लावलं आणि पुन्हा या परिषदेला सुरुवात झाली. आणि परिषदेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलं की माझ्या बापड्यांनो, माझ्या भावांनो, हे धर्मांतर तुम्ही करू नका, कुठल्याही धर्मात तुम्ही जाऊ नका, आतापर्यंत उपास तापास भोगले आणि तुम्ही अनेक चटके खाल्ले. मला असं माहिती पडलं की या गावामध्ये तुम्हाला पिण्याचं पाणी सुद्धा नशिबात नाही, हे विहिरीवर पाणी भरू देत नाही. मग बाबासाहेबांचा जिथं स्टेज होता त्या स्टेजच्या बाजूला सध्या दांडगे साहेब, आम्ही त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून आपण उभे आहोत, पुन्हा दांडगे साहेब यांच्या माध्यमातून जर आपण उभे आहोत, याच ठिकाणी त्यांचा स्टेज होता आणि तो स्टेज बाबासाहेब सोडून त्या ठिकाणी बाबासाहेबांनी ते लग्न लावल्यानंतर या ठिकाणी परिषदेला संबोधित केलं आणि मी नवनिर्मित धर्म निर्माण करणार आहोत, नव पंढरपूर तयार करणार आहोत, नव्यानं काहीतरी देणार आहोत. तो सुतोवाच बाबासाहेबांनी या स्टेजवरून केला आणि सांगितलं की 1935 सालापर्यंत येवल्याला मला अशीच परिषद घ्यायची आहे. याच पद्धतीची 35 साली येवल्याच्या कार्यकर्त्यांनी, ते त्या ठिकाणी गजघाटे म्हणून कार्यकर्ता होते, त्या गजघाटे कार्यकर्त्यांनी येवल्याला कार्यक्रम घेतला, येवल्याला फार मोठी परिषद घेतली जशी पातुर्ड्यात घेतली. आणि त्या परिषदेमध्ये पहिला शब्द बाबासाहेबांचा कोणता असेल तर मी पातुर्ड्याला केलेली घोषणेचं या ठिकाणी मी परिवर्तन करून धर्मांतराची घोषणा या ठिकाणी करत आहोत. पातुर्ड्याचं त्याच्यात नाव आहे आणि पातुर्ड्याचं ते नाव असल्या कारणानं बाबासाहेबांनी ही क्रांती केली आणि या क्रांतीचं बीजारोपण म्हणून तुम्ही आपण सातत्यानं जेव्हापासून सन्माननीय कृष्णा इंगळे आणि नंतर इंगळे साहेब त्या लोकांनी जे कार्यक्रम सुरू केले त्या कार्यक्रमासाठी आपण लोक हजारोच्या संख्येनं, लाखोच्या संख्येनं जमतात. आज या ठिकाणी ज्ञानज्योती भंतेजी त्यांचा संच जलमवरून पातुर्डापर्यंत पायी मार्च करत धम्मयात्रा आणली आणि हे धम्मयात्रेचं बीजारोपण या ठिकाणी करून ही सामाजिक क्रांतीची लढाई तेवत ठेवण्यासाठी मी लोकांना आवाहन करतो आणि उन्हा दांडगे साहेबांना धन्यवाद देतो की त्यांच्या या गर्जना चॅनलच्या माध्यमातून आपण हे भारतभर पोहोचावं एवढंच आजच्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
खरोखर आपण या ठिकाणी पाहता खरा इतिहास आपण सरदार साहेबाच्या इकडून आणि रामटेके साहेबांच्या माध्यमातून आपण हा त्यांच्याकडून जाणून घेतला. आणि खरोखर आपल्याला या ठिकाणी जे ज्ञानज्योती भंतीचे जे स्वप्न आहे की या ठिकाणी मोठं महाविद्यालय झालं पाहिजे आणि या ठिकाणी बाबासाहेबांची जी आठवण आहे ही सर्व निरंतर अशी तेवत राहिली पाहिजे. गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
संघाचा, जागतिक बौद्ध धम्माचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक
आज मी तुम्हाला बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा बोलून दाखवणार. एक, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. दोन, मी रामकृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. तीन, मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देव देवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. चार, देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. पाच, बुद्धा विष्णूचा अवतार होय हा खोटा आणि खोटा प्रचार होय असे मी मानते. सहा, मी साधभक्ष्य करणार नाही, पिंडदान करणार नाही. सात, मी बौद्ध धर्माच्या विसंगत असे कोणते आचरण करणार नाही. आठ, मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाच्या हातून करून घेणार नाही. नऊ, सर्व मनुष्य मात्र समान आहे असे मी मानते. 10, मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. 11, मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. 12, मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या 10 पारमिता पाळीन. 13, मी सर्व प्राणी मात्रांवर दया करीन व त्यांचे लालन पालन करीन. 14, मी चोरी करणार नाही. 15, मी व्यभिचार करणार नाही. 16, मी खोटे बोलणार नाही. 17, मी दारू पिणार नाही. 18, प्रज्ञाशील करुणा या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन चालवून. 19, मी माझ्या जुन्या मनुष्य मात्राला उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या आणि मनुष्य मात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा त्याग करते व बौद्ध धर्माचा स्वीकार करते. 20 तोच सद्धम आहे अशी माझी खात्री पडलेली आहे. 21, माझा नवा जन्म होत आहे असे मी मानते. 22, मी पर बुद्धाच्या शिकवणीप्रमाणे वागेल असे मी प्रतिज्ञा करते. जय भीम.
तुझं नाव सांगा इकडं.
माझे नाव जीविका चेतन खंडेराव.
या चिमुकल्या मुलीने हे जे 22 प्रतिज्ञा त्या त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या होत्या, हे आज तुम्ही या मुलीकडून मोजून घेतल्या आणि हे 22 प्रतिज्ञाचं पालन तुम्ही सर्व या बहुजन वर्गातल्या या बौद्ध समाजाने करण्याची काळाची गरज आहे. कारण आज हा बौद्ध समाज खतरनाक आहे. कोणी कोण्या देवाकडे जात आहे, कोणी कोण्या देवाकडे जात आहे, कोणी कोण्या माताकडे जात आहे. माया बहिणींनो, बाबासाहेबांना रक्ताचं पाणी, हाडाचं पाणी धारा प्रतिष्ठा करून शिकून सवरून तुमच्या आपल्यासाठी राज्य घटना देऊन तुम्हाला आपल्याला बलवान केलं. कोण्या देवा इकडच्या कोणाच्या पाया लागू नका. आज ज्ञानज्योती भंतेजी सर्व भगवान करतात आणि या बाबासाहेबांनी पवित्र या विधीला ज्ञानाचा प्रश्न करून आज ज्ञानज्योती भंतेजी हा वसा घेतला.
हा वसा तुम्ही आपण या बुद्धाच्या विचारावर हा असा एक परिसर झाला पाहिजे की ज्ञानज्योतीच्या भंतेजीच्या आत्महत्याखाली आणि बाबासाहेब भगवान गौतम बुद्धाच्या विचाराखाली तुम्ही आपण सर्व लोक जगले पाहिजे, हेच मी या प्रसंगी सांगतो. आणि अंधश्रद्धेला कुठेच छारा देऊ नका. बाबासाहेबांनी, भगवान गौतम बुद्धाने हेच एक सत्य सांगितलेलं आहे. पुण्या मनुवाद्याच्या विचारात पडू नका, एवढंच मी या प्रसंगी बोलतो आणि बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही कोण्या अंधश्रद्धेच्या बळी पडू नका, एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो.
गर्जना मराठी न्यूजकरिता उद्धवान दांडगे, पदस्पर्शभूमी पातुर्डा, संग्रामपूर.